त्याचं वजन किती राहायचं
त्याला एक अ, वीस किलोची पन्नी असत होती. ते एक अ, हो, तीन पन्नी पन्नी म्हणजे एक साठची किलो एवढा निघत होता.
पहिला थोडा, म्हणजे सहा वर्षाचा अनुभव.
हा पहिला तोडा सहा वर्षाचा.
आणि ह्या वेळेस जे वापरा बायो ऑरगॅनिक ऍड केलं तर आता ह्याचा किती निघाला?
याला आठ पन्नी निघाली वीस किलोची.
वीस किलोचे आठ पन्ने म्हणजे किती झालं?
हा, एकशे साठ.
आठ दोन्ही सोळा, एक साठ.
हा,
आणि पहिलं किती निघायची?
पहिले तीन ते
म्हणजे पहिले साठ निघायची, तर आता एकशे साठ निघाली, म्हणजे शंभर किलो वाढलं, म्हणजे जवळपास दुपटीची वाढ आहे.
हा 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 शंभर किलो वाढलं. दुपटीची वाढ आहे. ते एकाच डोस आणि एकाच स्प्रेनी.
हा, आणि ह्या सगळ्या गोष्टी मी एवढ्या का म्हणजे बारकाईने विचारतोय की विषय असा आहे की पहिलं जर सर म्हणतात साठ किलो निघत होतं आणि आता जर ते एकशे साठ निघत आहे एवढ्याच रानामध्ये, पहिलं जर पंचावन्न साठ दिवसांनी निघायचं, आता ते चाळीस दिवसावर आले, म्हणजे पंधरा दिवस अगोदर आले, लवकर आले.
हा हा चाळीस दिवसावर
लवकर नुसतं आलं नाही तर जास्त आले, म्हणजे असा विषय नाही की लवकर आले आणि पहिले एवढंच निघाले, लवकर येऊन हे जास्त निघाले, म्हणजे हे तर सगळे प्लस पॉईंट आहेत.
आणि दुप्पट दुप्पट आलाय. जास्त नाही, प्लस पॉइंट आहे.
तर हे आपल्या शेतकऱ्यांनी वापरा बायो ऑर्गॅनिकला स्वीकारायला काही हरकत नाही असं मला वैयक्तिक वाटतं.
काही काही हरकत नाही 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 काही हरकत
कारण तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये सरांनी जसं केलंय तसं तुमचं टमाटर, कारलं, दोडका, भेंडी, मेथी, कोथिंबीर किंवा तुमची आपल्या शेतकऱ्यांची कोणाची सोयाबीन असते, कोणाची चवळी असते, कोणाची आपली वेगवेगळी पिकं असतात, कुठल्याही पिकाला जर आपण वापरा बायो ऑरगॅनिक वापरलं तर तुम्हाला एक आनंद होणार आहे की खरंच मी आता शेतकरी वाटतोय. कारण ज्यावेळेस आपलं पीक फुललेलं दिसतं त्यावेळेस ह्या असं रोडने चालताना आपला चेहरा प्रसन्न होतो, आणि ज्यावेळेस पीक आपलं सारखं जीव खातंय त्यावेळेस आपला चेहरा पडलेला असतो.
फुलून प्रसन्न.
म्हणजे ही काय कोणी कोणाला सांगायची गरज नाही.
नाही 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 सांगायची गरज नाही.
हे <laughs>
त्याच्या चेहऱ्यावरूनच त्याच्या हावभावास ओळखायला येते की नाहीये रिझल्ट नाहीये, हे नाहीये.
हा रिझल्ट आहे, रिझल्ट नाही आणि आहे.
हा,
तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन सर समाधानीत खूप?
खूप समाधानी आहे.
ओके, तुम्ही
तेव्हाच एका तुम्ही दिलं मला दोन महिन्याचं, पण ती एकाच महिन्याच्या याच्यामध्ये खूप समाधानी आहे. आणि दुसऱ्या महिन्याचा जो डोस वांग्याला न देता सर्व पिकाला ट्रायल घेतली आहे, त्याच्यामध्ये पण दोन पटीची वाढ आहे पहिल्याच तोड्याला.
<laughs> म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्ही मनाने सांगितल्यामुळे व्हिडिओ जरा मोठा झालाय, पण मी काढण्याचा प्रयत्न करतोय, कारण जे पाहणारे आपले चाहते आहेत सगळे शेतकरी मंडळी, ह्यांना एक आपल्याला दिशा द्यायची आहे आणि ती सत्य दिशा द्यायची आहे.
<laughs> बरोबर.
आज मार्केटमध्ये कसं चाललंय, दिशा आणि दशा, ते देतात आपल्याला दिशा, पण ते दिशा देऊन गेल्यानंतर त्यांच्या पाठीमागे होती ती आपली दशा.
हा, दशा होत
आणि आपली आशा आहे की आपण जी दिशा देतो ती दिशा आपली आहे तशीच आहे आणि जशी आहे तशीच आहे.
तशी.
म्हणजे दिशा दिल्यानंतर जी पाठीमागे दशा होती तर इथं दशा पाठीमागे होत नाही, तर ती दिशा आणखी वाढलेली आपली असते आणि त्याची जी प्रगती आहे ते आपला प्रत्येक शेतकरी आज तोंड भरून सांगतात. चेहऱ्यावरती रहस्य हास्य आहे, पिकामध्ये टवटवीतपणा आहे, वाढ झालेली आहे, सगळ्या गोष्टी आनंदाच्या आहेत. तर माझी हात जोडून विनंती शेतकरी मित्रांनो, वापरा बायो ऑर्गॅनिकला स्वीकारा तुमच्या या शेड्यूलमध्ये आणि हे व्हिडिओ पाहता पाहता तुम्ही शेअर करा.
घ्या.
वांग लयच भारी हो. गवळ गवळणी
हो.
भरताला लय भारी लागत असेल राव.
हो, हो. भरताला शक्य.
<laughs>
आता कसं झालं कसं तुम्ही क- काल जर इथे पोहोचले असते तुम्हाला याच्यापेक्षा भयानक दिसलं असतं, कारण तोडा झालाय की नाही त्याच्यामुळे जे हा साईज जे आहे की नाही आता उद्याला निघते पुन्हा.
हा. हा. हा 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 माल तुटलाय ना. हम्म, हम्म. ती हम्म, हम्म.
हम्म.
आता के पहिले किती दिवसाला तोडायचं तुम्ही?
पहिले एक साठ पासष्ट दिवसाला, कारण एवढी हाईट.
तसं नाही तसं नाही म्हणजे आठ दिवसामध्ये वांग्याची तोडा किती वेळा करायचा किंवा दहा दिवसामध्ये?
हा हा म्हणजे तोडा का?
हा हा
तोडा हप्त्याला दोन व्हायचे, या वेळात आता हप्त्याला तीन होत आहे.
हम्म.
एक तोडा
म्हणजे किती दिवसाचा हप्ता तुम्ही आठ दिवसाचा ठरवता, दहा दिवसाचा हप्ता?
अं, नाही नाही, सात दिवसात असते ना.
सात दिवसाच्या हप्त्यात तुम्ही दोन वेळा पहिले तोडायचे, आता तीन वेळा तोडताय, म्हणजे एक तोडा पण वाढलाय.
पहिले दोन वेळा तोडायचे, आता तीन वेळा, दिवसाआडच तोडा. एक तोडा पण वाढलाय.
म्हणजे नुसतं उत्पादन नाही वाढलं तर तोडा पण वाढलाय.
नाही नाही नाही, तोडा पण वाढलाय.
म्हणजे बारीक गोष्टी अभ्यास करायसारख्या, म्हणून मी तुम्हाला मुद्दाम विचारलं.
हो. <chuckles>